तुकोबाराय उपदेश करतात, विठ्ठलाला भजा, नाहीतर जन्म वाया गेल्याशिवाय राहणार नाही. आता नीट ऐका, उपदेश कुणी करावा? ज्याच्याकडे स्वार्थ नाही त्यांनी करावा. कुणाला करावा? माणसाला करावा. कधी करावा? विशिष्ट वेळेत करावा. पण उपदेश करण्याचा आधी अधिकार असावा लागतो. काय असावा लागतो? अधिकार. समोरच्याला सांगण्यासाठी आपण अगोदर तसं वागलं पाहिजे, तेव्हा समोरचा ऐकतो का नाही? आपण तसं वागलं तर समोरचा ऐकणार, नुसतं सांगून फायदा नाही. तुका म्हणे चाखोनी सांगे माझा अनुभव आहे. हो, अधिकार खूप महत्वाचा आहे. अधिकार. आता अधिकार कसा असतो बघा, तुम्हाला मी सांगतो. म्हणजे अधिकार शब्दाचा अर्थ अगोदर आपण तसं वागायचं, मग दुसऱ्याला सांगायचं. बघा, बापानी पोराला सांगितलं, ही घे बिडी, बिडी बिडी माहितीये ना, ही घे बिडी पेटून आण. बापाने सांगितलं पोराला, ही घे बिडी पेटून आण. पोरग गेलं घाई घाई बिडी घेऊन, चुलीपाशी धरली बिडी, पेटवली, पण येतपर्यंत बिडी विजली. येतपर्यंत बिडी विजली. बाप त्याला म्हणाला, मूर्खा, तुला साधी बिडी पेटवता येत नाही, तू पुढे आयुष्यात काय करशील? पा बाप, ते पोरग जरा नाराजच झालं. पण ते पोरग हुशार होतं. कुठलं होतं? पार्टीच होतं. पार्टीचे पोर हुशार आहेत. त्यांनी घाई घाई बिडी घेतली लगेच बापाच्या हातातून, पळत गेला, चुलीपाशी परत धरली, बिडी पेटवली, पण येतपर्यंत बिडी विजूच दिली नाही. ज्याला नाही कळलं त्यांनी परत महाप्रसाद घ्या, डबल कार्यक्रम होऊ द्या, काय अवघड नाही. येतपर्यंत बिडी त्यांनी विजूच दिली नाही, म्हणजे त्यांनी काय केलं? काय म्हणले? वडीतच आला तो बापा पुढे आला, येतपर्यंत अर्धी बिडी संपली. बाप त्याला परत म्हणाला, मूर्खा, नालायका, बिडी पितो, तुला लाज वाटत नाही? बिडीमुळे अनेक प्रकारचे रोग होतात, शरीराचा नाश होतो, बिडी वडू नये. बाप काय करत होता? अहो काय करत होता? बिडी वडत होता ना. मग बापाला जर वाटत असेल पोराने बिडी वडू नये, त्यासाठी बापाने अगोदर आपल्या आयुष्यातून बिडी नावाची वस्तू बाजूला केली पाहिजे आणि सिगरेट चालू केली पाहिजे. नाही नाही नाही, बिडी सिगरेट बाजूला केली पाहिजे, तेव्हा पोरगा ऐकन ना. म्हणजे अगोदर तसं आपण वागायचं मग दुसऱ्याला सांगायचं, तेव्हा समोरचा ऐकतो, तेव्हा आपण उपदेश केलेलं फायद्याचं ठरतं महाराज. बघा, असंच एक पोरग उभं होतं, तंबाखू खात होतं, चोळत होतं. मी त्याच्याजवळ गेलो, म्हणला मूर्खा काय तंबाखू खातो, तुला लाज वाटत नाही, पुढून शिक्षक चालले तू तंबाखू खातो. तो म्हणला ओ महाराज, मी तंबाखू खायला माझ्या बापाला सुद्धा घाबरत नाही, तुम्ही कोण, शिक्षक कोण? पण योगायोगाने त्याच्या समोरून बाप गेला, त्यांनी घाई घाई हात माग घेतला असा. मी म्हणलं बोलून गेलं पण बापाबद्दल इज्जत आहे का नाही, इज्जत ठेवली बरं आहे. मग त्याला विचारलं का रे तू तर म्हणतो बापाला घाबरत नव्हता, मग हात का माग घेतला? तो म्हणतो घाबरतो म्हणून हात माग नाही घेतला, तो याच्यातली अर्धी मागतो म्हणून घेतला. असं जर असेल तर पोरग कवा ऐकणार महाराज? म्हणजे दुसऱ्याला सांगण्यासाठी अधिकार महत्वाचा आहे महाराज. आणि अधिकार काय असतो, आपण तसं वागायचं मग दुसऱ्याला सांगायचं महाराज. अधिकार जीवनामध्ये फार महत्वाचा आहे महाराज. म्हणजे उपदेश करण्यासाठी पहिला काय लागतो, काय लागतो? अधिकार लागतो. दुसरं गोष्ट म्हणजे अनुभव लागतो. अनुभवाशिवाय माणसानं बोलू नये. अनुभव लागतो का नाही? मला सांगा, किती ओव्या पाटे हे महत्वाचं का किती ओव्याचा अर्थ समजला हे महत्वाचं? तुम्हाला काय कळतं का नाही इकडे काय? किती ओव्या पाटे हे महत्वाचं का अर्थ समजतो हे महत्वाचं? अर्थ समजतो हे महत्वाचं. बरं, किती अर्थ समजतो हे महत्वाचं का किती ओव्यांचा अनुभव आला हे महत्वाचं? अनुभव आला महत्वाचा. मग अनुभव महत्वाचा आहे का नाही? म्हणजे उपदेश महत्वाचा आहे, उपदेशासाठी अधिकार महत्वाचा आहे, अनुभव महत्वाचा आहे. आणि तिसरी जी गोष्ट आहे, तिसरी ते म्हणजे उपदेश करताना तो उपदेश हिताचा असावं. हिताचं, समोरच्याला उपदेश करताना ते हिताचा असावं महाराज. मग आजच्या अभंगामध्ये तुकोबाराय अधिकारानं सांगतात, अनुभवानं सांगतात आणि हिताचा उपदेश करतात. काय सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठला, नाही तरी गेला जन्म वाया. जन्म वायाला जाऊ देऊ नका. एकतर मनुष्य जन्म मिळत नाही, नशिबाने आपल्याला मिळालाय. मग नशिबाने मिळालाय, मग त्या जन्मामध्ये येऊन कमीत कमी देवाची भक्ती केली पाहिजे महाराज. नाही तर एक ना एक दिवस सगळेच जाणार आहे महाराज. आपले पूर्वज गेले, आपणही जाणार आहे महाराज. बघा किती सुंदर वर्णन आहे. आज मेला पंजा मेला, बाप मसना गेला. हो देखत देखत नातू पंतू तोही.
तैसा झाला, देख देखत नातू पंतू तोही तैसा झाला. उठा जागा पाठी भय आले मोठे, उठा जागा पाठी भय आले मोठे.
आता मेला पंजा मेला बाप मसना गेला, आज मेला पंजा मेला बाप मसना गेला. हो देखत देखत नातू पंतू तोही तैसा झाला, देखत देखत नातू पंतू तोही तैसा झाला. हो देखत देखत नातू पंतू तोही तैसा झाला.
उठा जागा पाठी भय आले मोठे,
उठा जागा पाठी भय आले मोठे.
एक ना एक दिवस सगळे जाणार आहे महाराज, आपण हे जाणार आहे. म्हणून मनुष्य जन्मामध्ये आलोय आपण, आनंदाने राहा, प्रेमाने राहा महाराज. हो, घरामध्ये सुद्धा पती पत्नीने चांगलं वागलं पाहिजे, निदान चांगलं वागलं पाहिजे का नाही, एकमेकाला समजून घेतलं पाहिजे. कारण पती पत्नी म्हणजे मोटरसायकल आहे. काय काय मोटरसायकल आहे का नाही? पुढचं चाक म्हणजे पती आणि मागचं म्हणजे पत्नी. पुढचं नवरा आणि मागचं, पण मागचं चाक जरा भाव खात. त्यांना किती हसू आलं बघा, त्यांच्या मनातलं बोललो फक्त एवढंच केलं. थोडा इको कमी कर दादा. मागचं चाक थोडं भाव खातं, कारण मागच्या चाकाला असं वाटतं चैन कुठल्या चाकाला आहे, मागच्या चाकाला, म्हणून ते भाव खात. पण मला आजच्या या व्यासपीठावरून, या स्टेजवरून एवढंच सांगायचंय मागच्या चाकाला की तुम्ही भाव खायची गरज, कारण हँडल पुढच्या चाकाला आहे ना. वय टाळकरी मंडळी, पुढचं चाक खड्ड्यात गेलं, मागचं अहो खड्ड्यातच जाणार ना. मग बॅलन्स महत्वाचा नाही का, समतोल असावा. मी तर नेहमी कीर्तनात सांगतो, बायको अशी असावी की तिने नवऱ्याकडं कधीच काही मागू नये. आता तरी खुश व्हा, ते माझ्याकच बघतात. बायको अशी असावी की तिने नवऱ्याकडे कधीच काही मागू नये, पण नवरा असा असावा तिला कधी मागण्याची वेळच येऊ देऊ नये.
तुम्ही बघितलं का टाळ्या कुठं वाजल्या? फक्त बॅलन्स महत्वाचा आहे. मग सांगितलं समतोल असावा, प्रेमाने राहा महाराज. काय आयुष्य पुन्हा नाही महाराज, एकदा एकदा भेटले नशिबाने. हो, प्रेमाने राहिलं पाहिजे, चांगलं वागलं पाहिजे. थोडक्यात चांगलं बोललं पाहिजे, चांगलं वागलं पाहिजे. आपल्याला वागायचं कळत नाही महाराज, बोलायचं कळत नाही महाराज. काय बोलतो आपण महाराज? एक जण जेवायला बसला आणि नेमकी त्याच दिवशी त्याची सासूबाई आली आणि तो काय करत होता? जेवत होता. आणि जेवताना तो म्हणला आपल्या बायकोला, वय ग आज भाजी मामीने केली काय ग? काय म्हणला? भाजी मामीने केली काय ग? बायको किचन मधूनच बाहेर पळत आली, म्हणली बाया तुम्हाला कसं काय कळलं? भाजी माझ्या आईनेच केली पण तुम्हाला कसं काय कळलं? तो म्हणतो किती सोपं आहे, रोज भाजीमध्ये काळा केस निघायचा, आज पांढरा केस निघाला. आपल्याला बोलायचं कळत नाही, थोडंच बोलणार पण झटकाच. चांगलं बोललं पाहिजे का नाही माणसाने? लय अवघड असतं महाराज. आम्ही कीर्तनाला फिरतो, असे असे भेटतात महाराज. हो, मागं मी कर्नाटकमध्ये कार्यक्रमाला गेलो आणि कार्यक्रम झाला, मी खुर्चीवर बसलो. एक जण माझ्या जवळ आला, पाया पडला, खिशातून 500 रुपयाची नोट काढली आणि माझ्या पायावर ठेवली. मी म्हणलं हे नोट कशासाठी? तो म्हणतो महाराज ही नोट कुठंच चालत नव्हती. म्हणलं कुठं चालत नाही ती इथं चालन काय? म्हणजे असे लोक असतात महाराज विचित्र. तर कसं वागायचं बोलायचं कळत नाही महाराज. आणि परमार्थामध्ये माणसाचं चालणं, बोलणं, राहणं, उठणं, बसणं, वागण्यात बदल झाला पाहिजे. बघा, एखादा अभंग म्हणता नाही आला तरी चालेल, एखादी चाल म्हणता नाही आली तरी चालेल, एखादा बोल कमी वाजवता आला तरी चालेल, पण परमार्थामध्ये आचरण सर्वात महत्वाची गोष्ट आहे महाराज. आचरण जीवनामध्ये फार महत्वाचे. चांगलंच वागलं पाहिजे महाराज. हो, आपले कर्म चांगले पाहिजे आणि चांगलं सांगा एकमेकाला, वाईट उपदेश करू नका. कधी कधी आपण चांगलं सांगतो पण लोक दुसराच अर्थ घेतात. कीर्तनातून एखादी गोष्ट जर सांगितली आपण, मी एका कीर्तनात म्हणलो जसं पेराल तसं, जसं पेराल तसं उगवेल. आता या वाक्यात काही चुकीचं आहे मला सांगा. जसं पेराल तसं उगवेल. कीर्तन झालं, मी खुर्चीवर बसलो. तुम्ही म्हणाल महाराज तुम्ही नुसतंच खुर्चीवर बसता. आता खुर्ची आल्यावर खुर्चीवर बसणार ना. हा, खुर्चीवर बसलो, एक जर माझ्या जवळ आला, मला म्हणला महाराज तुम्ही हे बोललेच का? म्हणलं काय बोललो? तर म्हणला जसं पेराल तसं उगवेल. म्हणलं या चुकीचं काय? प्रमाणे शुद्ध बीजा पोटीन फळे रसाळ गोमटी, जे पेराल तेच उगणार ना. तो म्हणला महाराज साप चुकीचं आहे. म्हणलं कसं काय? तो म्हणला शेंगदाणा पेरला, शेंगदाणा टरफाल आलो कुठून? अरे म्हणलं टरफलाच्या आतमध्ये शेंगदाणा आहे ना. तो म्हणतो नाही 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 नाही, जे पेराल.
अहो माझी अकलच बंद झाली, मला कळनीच काय चाललंय. अहो तुम्हाला हलूच देईनी. मी म्हणलं तुला उत्तर पाहिजे ना, देतो, पण फुकट नाही देणार. मला घरी चहा प्यायला नाही. गेलो घरी चहा प्यायला. त्याला म्हणलं फक्त चहा आण, बाकी काय आणू नको. त्याने कपात चहा आणला. म्हणलं अरे फक्त चहा. ज्याला समजलं नाही त्यांनी डबल महाप्रसाद. तो म्हणला महाराज फक्त चहा आणलाय, खारी टोस बटर काही नाही. अरे म्हणलं फक्त चहा, कप
नाही.
तो म्हणला महाराज कपाशिवाय कुठे चहा असतो का? म्हटलं बावळा टमाटर फलाशिवाय कुठे शेंगदाणा असतो. तो म्हणला महाराज तुमच्या कुठं नादी लागतं? म्हणलं तुला पहिले अकल नव्हती का? मग असे लोक असतात महाराज, आपण एक सांगितलं का दुसरंच करतात महाराज. म्हणून परमार्थामध्ये चांगलं बोला, चांगलं वागा, कर्म चांगलं ठेवा. माणसाचं कर्म कसं पाहिजे? चांगलं पाहिजे महाराज.